आता बघूया बागलाण तालुक्यातील नामपूर जिल्हा परिषद गटातील एक लक्षवेधी घडामोड. माजी आमदार स्वर्गीय पंडितराव धर्माजी पाटील यांच्या वारसदार नयनाताई किरण पाटील या आता थेट राजकीय रिंगणात उतरल्या आहेत. नामपूर जिल्हा परिषद मतदारसंघ हा महिला आरक्षित झाल्याने या गटात चुरस चांगलीच रंगली आहे. या पार्श्वभूमीवर नयनाताई पाटील यांनी आज आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला आहे, तोही खीरमाणी गावातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून. यानंतर त्यांनी काकडगाव, अंबासन, मोराणे, बिजोरसे, इजमाने, चिराई आणि राहुड या गावांमध्ये नागरिकांच्या भेटी घेतल्या. लोकांकडून त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आज पाहायला मिळालं. नयनाताई म्हणाल्या, माझे आजोबा पंडित धर्मा पाटील हे केवळ एक नाव नाही, तर संघर्षातून उभं राहिलेलं एक तेजस्वी व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याच आदर्शावर चालत समाजकार्य करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. नयनाताई या पाटील घराण्याच्या कार्यकर्तृत्वाच्या तिसऱ्या पिढीचे प्रतिनिधित्व करत असून त्यांनी तब्बल 40हून अधिक देशांचा प्रवास करून तेथील संस्कृती आणि विकासाचे मॉडेल्स अनुभवले आहेत. आता त्या अनुभवाचा उपयोग गटाच्या विकासासाठी करण्याची त्यांची तयारी दिसत आहे. खीरमाणी ग्रामस्थांनीही नयनाताईंना जाहीर पाठिंबा दिला असून या ठिकाणी प्राध्यापक किरण पाटील, पंडित दाजी भदाणे आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. नामपूर जिल्हा परिषद गटात आता खरी चुरस रंगण्याची चिन्हे दिसत आहेत. प्रखर न्यूजसाठी आकाश साळुंखे, नामपूर.
तुम्ही पाठपुरावा करायचा आणि आपलं चोरून गेलेलं प्राथमिक आरोग्य केंद्र खिरमानी गावात आणायचं. कुठली
परिषद गटाच्या निवडणुकीच्या निमित्ताने सौ नयनाच्या प्रचारानिमित्त आपण आमच्या खिरमानी गावात एक चौक सभेचं आयोजन केलेलं आहे आणि यामधून आपण आपल्या प्रचाराची रूपरेषा ठरवलेली आहे. तर नामपूर जिल्हा परिषद गटासाठीच्या ज्या समस्या आहेत, विशेष करून शिक्षण असेल, आरोग्य असेल, काही खेळासंबंधी समस्या असतील, रोजगारासंबंधी समस्या असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, रस्त्यांचा प्रश्न असेल, तर या सर्व प्रश्नांना आपण निवडणुकीच्या माध्यमातून वाचा फोडणार आहोत आणि त्याला काय आपल्याला उपाययोजना करता येतील याच्यासाठी आपण ह्या जाहीरनाम्यामध्ये त्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. शेतकऱ्यांचं विशेषतः अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई कशी मिळेल याच्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत. त्यानंतर शाळांचे आधुनिकीकरण असेल, विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण उपलब्ध करून देणे, त्यानंतर युवकांना नोकरीपूर्व प्रशिक्षण कार्यक्रम देणे, युवकांसाठी रोजगार मेळावे भरवणे, महिलांसाठी हा गट आरक्षित झालेला आहे, त्यामुळे महिलांच्या बचत गटांसाठी आपल्याला नेमकं काय अजून करता येईल तो आपला विशेष करून प्रयत्न राहणार आहे. आता प्रचारानिमित्त फिरत असताना लक्षात आलं की नामपूरचं जे क्रीडा संकुल आहे ते सध्या आता बंद अवस्थेत आहे, तर ते आपल्याला कसं सुरू करता येईल ते आपण बघणार आहोत. गावोगाव आरोग्य सुविधा कशा वाढवता येतील आपल्याला ते आपण बघणार आहोत आणि शेतीपूरक उद्योगाला कशी चालना देता येईल ते पण आपल्याला बघायचं आहे. तर या निमित्ताने आपण विकासाची ग्वाही सर्व मतदार बंधू भगिनींना देतोय. सर्वांनी नयनाला भरघोस पाठिंबा द्यावा अशी मी विनंती करतो. नयना ही स्वर्गीय लोकनेते आमदार पंडित भाऊ यांची नात आहे आणि पंडित भाऊंचे कार्य आपल्या सर्वांना ज्ञात आहे आणि याच कार्याला पुढे घेऊन जाण्याचा नयनाचा मानस आहे. त्यामुळे सर्वांचा पाठिंबा मिळेल ही अपेक्षा करतो आणि थांबतो.
सप्रेम नमस्कार. मी सौ नैना किरण पाटील भदाने, खिरमानी. जिल्हा परिषद गटासाठी, नागपूर गटासाठी महिला आरक्षण, सर्वसाधारण गट आरक्षण झालेलं आहे आणि ही एक खूप मोठी सुवर्ण संधी महिलांसाठी पण उपलब्ध झालेली आहे. मग या गटासाठी काम करताना मी प्राथमिक आरोग्य केंद्र जे आम्हाला समजलं गेलं आहे खिरमानी गटातील, ते पहिले मी सुरू करण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यानंतर नामपूर गटातील जे क्रीडा संकुल बंद पडलेलं आहे, बंद अवस्थेत आहे, युवकांसाठी ते नॅशनल लेवलपर्यंत युवकांसाठी, युवतींसाठी ते राष्ट्रीय स्तरावर खेळू शकतील अशासाठी आपण लवकरात लवकर क्रीडा संकुलाचं पण पाठपुरावा करून ते पण सुरू करण्याचा माझा मानस आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना इतर उद्योग घरापर्यंत देऊन आणि तो माल परदेशात निर्यात करण्यापर्यंत माझी इच्छा आहे की इथून केलेले कार्य महिलांचं परदेशापर्यंत पोहोचावं. तसेच बाकी पण काही समस्या आहे, शेतीविषयक आहे, रस्ते, दळणवळण, सगळ्या याच्यावर आपण विचार करू, विचारपूर्वक सगळ्यांचा निर्णय घेऊन आणि पुढे ते देणार आहोत. रस्ते, दळणवळण सुविधा ही उपलब्ध करून देणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांचा माल पोहोचवणे हे सोपं जाणार आहे. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी पण आपण विरंगुळा केंद्र तयार करणार आहोत. मुलांसाठी पण आपण लहान मुलांसाठी वाचनालय तयार करायचा माझा मानस आहे. असं सर्वांगीण प्रकारे विकास करण्याचा माझा जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून, नामपूर गटातून माझा मानस आहे. धन्यवाद.